आंध्रप्रदेशमध्ये तेलुगु देशम पार्टीचे उमेदवार पी चंद्रशेखर हे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देशातील सर्वात श्रीमंत उमेदवार आहेत. उमेदवारी अर्जासोबत जोडलेल्या शपथपत्रानुसार त्यांच्याकडे तब्बल 5785 कोटी रुपयांची संपत्ती आहे. चंद्रशेखर हे गुंटूर मतदारसंघातील उमेदवार आहेत. चंद्रशेखर हे व्यवसायाने डॉक्टर आहे. भारतात MBBS पदवी घेतल्यानंतर अमेरिकेतून वैद्यकीय क्षेत्रातील पदव्युत्तर पदवीचे शिक्षण घेतले आहे. त्यांच्या विरोधात एकही गुन्हेगारी खटला नाही. लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील एकूण उमेदवारांमध्ये मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ यांचे पुत्र नकुलनाथ सर्वात श्रीमंत उमेदवार ठरले होते. त्यांच्याकडे 717 कोटी रुपयांची संपत्ती आहे. चंद्रशेखर यांच्याकडे 2448 कोटीची एकूण संपत्ती तर पत्नी श्रीरत्ना कोणेरू यांच्या नावे 2343 कोटी संपत्ती आहे. त्यांच्यावर 1138 कोटी व्यावसायिक कर्ज आहे. त्यासोबत 101 कंपनीचे शेअर्स त्यांच्याकडे आहेत.